नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. देशभरातून काय जगभरातून कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी अनेक लोक येत असतात आणि दर्शनासाठी गेल्यावर मंदिराच्या बाहेर सकाळी 5:30 वाजल्यापासूनच विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. त्या स्टॉलवर मिळणारे गरमागरम खाद्यपदार्थ इतके स्वादिष्ट आणि भन्नाट असतात की वारंवार ते खाण्याचा आपल्याला मोह होत असतो. परंतु आपण कोल्हापूरला वर्षातून एखाद दुसऱ्या वेळी जाऊ शकतो, मग तेथील पदार्थ आपण घरी करून बघायला काय हरकत आहे. म्हणूनच आज आपण पाहतोय कोल्हापूर मंदिराबाहेरील महाद्वार रोडवरील सुप्रसिद्ध आप्पे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत टम्म फुगलेले कोल्हापूर पद्धतीचे आप्पे. कोल्हापूर पद्धतीचे आप्पे करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला आप्पे पात्र लागणार आहे. हे पहा, हे आप्पे पात्र मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून ठेवलं होतं. ते का गुंडाळून ठेवलं होतं ते आपण पुढे पाहणारच आहोत. मी इथे बिडाचं आप्पे पात्र वापरतोय. तुमच्याकडे जर लोखंडाचं किंवा नॉनस्टिक आप्पे पात्र असेल तर ते तुम्ही वापरलं तरी काहीच हरकत नाही, परंतु बिडाच्या आप्पे पात्रामध्ये चव खूप छान येते. आता आप्पे करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. आप्पे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी तांदूळ घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ पाण्यानं 2-3 वेळा धुवून घ्यायचा आहे. मी इथे रेशनिंगच्या तांदळाचा वापर करतोय. तुम्ही डॅश सोना मसुरी किंवा आपण इडलीसाठी जो तांदूळ वापरतो ना तो वापरला तरी काहीच हरकत नाहीये. म्हणजे तांदूळ फक्त चिकट असता कामा नये. ज्या तांदळाचा भात मोकळा फडफडीत होतो ना त्या तांदळाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. हे पहा, आपला तांदूळ पाण्यानं स्वच्छ धुवून झालाय. आता तांदळातलं पाणी निथळून घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा टीस्पून मेथीदाणे घालायचे, 2 वाट्या पाणी घालायचे आणि हा तांदूळ आता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या बोलमध्ये त्याच वाटीनं 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आणि ती सुद्धा 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपण उडीद डाळ जितकी स्वच्छ धुवून घेऊ ना तितके आपले आप्पे हलके होणार आहेत. त्यामुळे उडीद डाळ आपल्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. उडीद डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील पाणी निथून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 वाट्या नवीन पाणी घालायचं आहे. आणि आता तांदूळ आणि डाळीवर झाकण ठेवून हे दोन्ही जिन्नस आपल्याला रात्रभर भिजत ठेवण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. सकाळी उठल्यानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या पाण्यावर फेस जमा झालेला आहे. याचा अर्थ आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे आणि तांदूळ बोटांनी चुरडले असता त्याचा चुरा होतोय, याचा अर्थ तांदूळ सुद्धा अगदी व्यवस्थित भिजले. यानंतर आता आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये प्रथम उडीद डाळ बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे आत्ताच आपल्याला अगदी फाईन पेस्ट करायची नाही आहे, थोडीशी जाडसर राहिली तरी चालणार आहे. उडीद डाळ बारीक करून झाल्यानंतर हे पहा, यामध्ये तांदूळ घालायचे आहेत आणि आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचे आहेत.
बारीक करण्या अगोदर डाळ आणि तांदळामधलं सर्व पाणी आपल्याला काढायचं नाही आहे, थोडंसं पाणी त्यामध्ये तसंच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला हे दोन्ही जिन्नस बारीक करण्यासाठी त्याचा उपयोग होईल. परंतु आपलं मिश्रण पातळ होईल इतपतसुद्धा पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं नाही आहे. आपल्याला मिश्रण घट्टसरच बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आपले डाळ आणि तांदूळ बारीक करून झालेत. आता यामध्ये एक बारीक चिरलेला मोठा कांदा आणि 2 तिखट हिरव्या मिरच्या तुकडे करून घालायच्यात. आणि आता पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरवर अगदी बारीक करून घ्यायचे. तयार झालेली ही पेस्ट आता आपण एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे. जाड रवा असेल तर उत्तमच, परंतु बारीक रवा असेल तरी काही हरकत नाही. आणि आता हा रवा आपल्याला या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे. हे पहा, पेस्टमध्ये आपला रवा अगदी व्यवस्थित मिक्स झाला, एकजीव झाला आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण अगोदरच मिश्रणामध्ये कांदा घालून तो बारीक करून घेतला आहे, परंतु आत्तासुद्धा कांदा घालायचा आहे. अशा प्रकारे कांदा घातल्यानं आपले आप्पे आतून जाळीदार होतात, पोकळ होतात. शिवाय कांद्यामुळे ते आतून पोकळ होतात, त्यांना जाळी सुटते, म्हणजे आपल्या गोल भजी कशा असतात अगदी त्याप्रमाणे. तयार झालेलं हे मिश्रण आता आपण झाकून बाजूला ठेवून द्यायचे. जोपर्यंत आपलं मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण आप्प्यांसाठी लागणारी चटणी तयार करायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 1 वाटी बारीक किसलेलं ओलं खोबरं, पाव वाटी डाळ म्हणजेच फुटाणा डाळ किंवा पंढरपुरी डाळ, 2 तिखट हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरं, अर्धी वाटी पाणी आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आत्ताच जास्त पाणी घालायचं नाहीये, नंतर आपल्याला वाटल्यास आपण चटणी पातळ घट्ट कशी आपल्याला हवी तशी करून घेऊ शकतो. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित बारीक करून झाले, चटणी तयार झाली. आता आपण ती एका बोलमध्ये काढून घेऊया. आता फोडणी पात्रामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून मोहरी, 4-5 कढीपत्त्याची पानं, पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि लगेचच ही मोहरी आपण चटणीवर सोडायची आणि चटणी झाकून ठेवायची. असं लगेचच झाकण ठेवल्यानं आपल्या चटणीला फोडणीचा छान अरोमा येतो. आता स्वच्छ पुसून घेतलेल्या आप्पे पात्रावर अशा पद्धतीनं तेल सोडायचं आहे आणि सर्व आप्पे पात्राला हे तेल अगदी व्यवस्थितपणे चोळून घ्यायचे, पसरून घ्यायचे, लावून घ्यायचे. आता तेल लावून झालेलं हे आप्पे पात्र आपल्याला मंद आचेवर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचे आणि झाकून ठेवलेल्या मिश्रणावरचं आपल्याला झाकण काढायचे, मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचे. हे पहा, रवा घातल्यामुळे आपलं मिश्रण आता थोडंसं घट्ट झालं आहे. आपल्याला इतकं घट्ट मिश्रण नको आहे. यामध्ये अगदी 2 टेबलस्पून म्हणजे पाव वाटी पाणी घालायचे आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता मिश्रणाची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. हे पहा, आपल्याला अगदी असं मिश्रण हवं आहे, म्हणजे आपल्याला फ्लोईंग कन्सिस्टन्सी नको आहे आणि ड्रॉप कन्सिस्टन्सीसुद्धा नको आहे. जशी हवी आहे अगदी तशी परफेक्ट आली आहे.
आता गरम झालेल्या आप्पे पात्राच्या एक एक कप्प्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं मिश्रण घालायचं आहे आणि प्रत्येक कप्पा आपल्याला अगदी फुल भरून घ्यायचा आहे, कुठेही मोकळी जागा सोडायची नाहीये. सर्व कप्पे व्यवस्थित भरून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 2-3 मिनिटं आपल्याला दरदरून वाफ काढायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त 2-3 मिनिटंच वाफ काढायची आहे. आणि लक्षात ठेवा, आप्पे पात्रामध्ये मिश्रण घालण्या अगोदर आपलं आप्पे पात्र अगदी गरम झालेलं असायला हवं. हे पहा, आपल्या झाकणावर वाफ तयार झाली आहे, ती खाली उघडायला सुद्धा लागली आहे. आता हे पहा, सुरीच्या साहाय्यानं आपल्याला एक एक आप्पा अशा पद्धतीनं सोडून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही, अगदी कसा सहज वेगळा होतोय ते, अजिबात आप्पे पात्राला चिकटत नाहीये. सोडून झालेले सर्व आप्पे आपल्याला उलट करून घ्यायचेत, पलटी करून घ्यायचेत. आणि आता यावर झाकण ठेवून पुन्हा एकदा आपल्याला याला 2-3 मिनिटं दरदरून एक वाफ काढायची. 2-3 मिनिटांनी झाकण काढायचंय. आपल्या आप्प्यांची पहिली बॅच तयार झाली. आता सुरीच्या साहाय्यानं ती अशा पद्धतीनं एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे. ही झाली आप्पे करण्याची एक पद्धत. आता आपण दुसरी पद्धत पाहूया. या दुसऱ्या पद्धतीमध्ये सुद्धा आप्पे पात्राचे सर्व कप्पे फुल भरून घ्यायचे. सर्व कप्पे भरून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचे. मात्र आता झाकण आपल्याला खूप वेळ ठेवायचं नाही, अगदी 2च मिनिटं ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. हे पहा, झाकण काढल्यानंतर आपलं मिश्रण अजूनही ओलसरच आहे, पूर्णपणे कोरडं झाले नाहीये, ते अजूनही ओलसरच आहे. पहा, त्यांच्यावर बुडबुडे सुद्धा दिसत आहेत. तरीसुद्धा हे मिश्रण ओलसर म्हणजे पातळ असतानाच आपल्याला सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पलटी करून घ्यायचे, उलट करून घ्यायचे. म्हणजे मिश्रण थोडंसं इकडे तिकडे सांडलं तरीसुद्धा चालणार आहे, परंतु अशा पद्धतीनेच आपल्याला हे सर्व आप्पे उलट करून घ्यायचे. आणि उलट करून झाल्यानंतर आपल्याला सर्व आप्प्यांवर आपल्या आवडीप्रमाणे अशा पद्धतीनं तेल सोडायचे. तेल सोडून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचे आणि आता मात्र याला आपण 3-4 मिनिटं दरदरून एक वाफ काढायची आहे. पहिल्या बॅचच्या पद्धतीमध्ये झाकण काढल्यानंतर आप्प्यांवरील सर्व मिश्रण अगदी कोरडं झालं होतं, मग आपण आप्पे उलट केले होते. त्या पद्धतीत काय होतं, एकाच बाजूनं आप्पे गोलसर होतात आणि दुसऱ्या बाजूनं मात्र चपट होतात. आणि आता आपण जी दुसरी पद्धत पाहतोय ना, की वरील बाजू ओलसर असतानाच आपण आप्पे पलटी करून घेतोय. असे आप्पे वरील बाजूनं ओलसर असतानाच पलटी केले ना तर आपले आप्पे दोन्ही बाजूनी अगदी गोल गरगरीत होतात, एका बाजूनी चपट आणि एका बाजूनी गोल गरगरीत असं होत नाही. आणि हे पहा, आता 3-4 मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व आप्पे उलट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आत्ता याच रंगावर आप्पे पसंत असतील तर तुम्ही एवढ्यावरच हे आप्पे काढून घ्यायचेत किंवा मग आणखीन शेकून घ्यायचे. आपली आप्प्यांची दुसरी बॅचसुद्धा तयार झाली, आता आपण ती काढून घेऊया. यापुढील सर्व आप्पे आपल्याला दोन्ही पद्धतींपैकी आपल्याला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीप्रमाणे करून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व आप्पे तयार करून झालेले आहेत. एका आप्पे पात्रामध्ये 7 आप्पे तयार होतात. एवढ्या मिश्रणामध्ये आपल्या 5 बॅच म्हणजे जवळपास 32 ते 35 आप्पे तयार झालेत. हे पहा, तुम्हाला मी दुसऱ्या पद्धतीतले आप्पे दाखवतो. पहा कसे दोन्ही बाजूनं अगदी गोल गरगरीत झालेत ते आणि किती मस्त शेकले गेलेत पहा.
आणि आता हे पहिल्या पद्धतीप्रमाणे केलेले आप्पे पहा, एका बाजूनं गोल गरगरीत झालेत आणि दुसऱ्या बाजूनं चपट झालेत, म्हणजे अगदी अर्ध गोलाकारच दिसत आहेत. आता दोन्ही आप्पे मी तुम्हाला अगदी शेजारी शेजारी दाखवतो. पहा बरं, दोन्ही पद्धतींमध्ये मिश्रण एकच, परंतु केवळ करण्याच्या पद्धतीनं त्याला कसे दोन वेगवेगळे आकार प्राप्त झालेत पहा. हो, पण चवीमध्ये मात्र काहीच फरक नाहीये बरं का. मी तुम्हाला एक आप्पा फोडून दाखवतो. दोन्ही पद्धतींमधले आप्पे आतल्या बाजूनं अगदी खुसखुशीत, लुसलुशीत आणि चवदार चविष्ट झालेत. तयार झालेले हे आप्पे आपण आता एका सर्विंग प्लेटमध्ये चटणीबरोबर सर्व करूया. आता एक आप्पा मी तुम्हाला काटा चमच्याच्या साहाय्यानं वाजवून दाखवतो. आवाज तर ऐका. झालेत ना बाहेरून कुरकुरीत? आता एक फोडून दाखवतो. झालेत ना आतून खुसखुशीत, लुसलुशीत आणि पोकळ, म्हणजे सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार. हो, पण आता पुढच्या वेळीसुद्धा आपल्याला असे बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत, सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार आणि न चिकटणारे, न बिघडणारे आप्पे हवे असतील ना, तर आपल्याला हे आप्पे पात्र स्वच्छ करून ठेवायला हवं. सगळे आप्पे करून झाल्यानंतर आपल्याला हे आप्पे पात्र पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर एका सुती कापडानं हे आप्पे पात्र स्वच्छ पुसून घ्यायचे आणि स्वच्छ पुसून झाल्यानंतर त्यावर पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर हातानं चोळून घ्यायचे, पाणी काढून टाकायचे आणि पुन्हा एकदा कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला आप्पे पात्र फक्त स्वच्छ पुसून घ्यायचे, मात्र ते अजिबात घासायचं नाहीये. म्हणजे त्यावरील तेलाचं कोटिंग असतं ना, ते तसंच राहू द्यायचं, फक्त आप्पे पात्र पुसून घ्यायचे. अशा प्रकारे आपण वारंवार आप्पे तयार केल्यावर त्यावर एक नॉनस्टिक असं कोटिंग तयार होतं, मग आपल्या आप्पे पात्राला आप्पे चिकटत नाहीत. आप्पे पात्रच काय, कोणताही लोखंडाचा बिडाचा तवा किंवा पॅन आपल्याला अशा पद्धतीनं स्वच्छ करून घ्यायचे, घासायचं नाहीये. आणि स्वच्छ करून झाल्यानंतर पुन्हा एकदा या बिडाच्या आप्पे पात्रावर आपल्याला तेलाचा हलकासा हात फिरवायचा आहे. अशा प्रकारे तेलाचा हात फिरवल्यानं लोखंडाच्या बिडाच्या भांड्यांना गंज चढत नाही. आता तेलाचा हात फिरून झाल्यानंतर आपल्याला हे आप्पे पात्र एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून ठेवून द्यायचं आहे. ज्या आप्पे पात्राला लावलेल्या तेलावर धूळ चढणार नाही, धूळ बसणार नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कोल्हापूर पद्धतीचे बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत सॉफ्ट स्पंजी जाळीदार खमंग आप्पे करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.